रसिको नमस्कार. आमच्या पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट अंधशाळा भोसरी येथील इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आज आपल्या सर्वांसमोर सादर करीत आहेत मराठी बालभारती या पुस्तकातील तिसऱ्या क्रमांकाची कविता, जी कविता <coughs> एका गाण्याच्या रूपाने बालभारती पुस्तकात दिलेली आहे आणि या कवितेचे कवी आहेत वसंत बापट आणि कवितेचे टायटल आहे वल्हवा र वल्हवा. ऐकूयात. वल्हवा
वल्हवार वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार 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 नाव वल्हवली. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर, रोखील वादळ वल्हवार वल्हवली, वल्हवार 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 नाव वल्हवली, वल्हवार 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 नाव वल्हवली. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र, येऊ द्या र.
अरे
मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र, येऊ द्या र. डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या र, येऊ द्या र.
अरे
डोंगर मापाच्या लाटा आल्या, येऊ द्या र, येऊ द्या र. छाती अफाट झेलेल लाट, छाती अफाट झेलेल लाट, रोखील वादळ वल्हवार वल्हवली, वल्हवार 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 नाव वल्हवली, वल्हवार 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 नाव वल्हवली. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी.
अरे
झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. संचारली जोश नव अंगी, नव अंगी, नव अंगी.
अरे
संचारली जोश नव अंगी, नव अंगी, नव अंगी.
डोले कसा
बोले कसा, डोले कसा, बोले
अरे धैर्यान
नाव तुम्ही वल्हवार वल्हवली, वल्हवार वल्हवार, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार वल्हवार, वल्हवार नाव वल्हवली. स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे.
अरे
स्वातंत्र्य दौलत मोलाची रे, मोलाची रे, मोलाची रे.
अरे
सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे. सर्वांच्या जीवाच्या तोलाची रे, तोलाची रे, तोलाची रे. ती एक आस तो एक ध्यास, ती एक आस तो एक ध्यास.
अरे
जोशाने नाव तुम्ही वल्हवार वल्हवली, वल्हवार वल्हवार, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार वल्हवार, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली, वल्हवार नाव वल्हवली.